राज्य सरकारने पावसाळी अधिवेशन अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री माझी लडकी बहीण योजना राबवली आणि यामध्ये महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळणार आहेत यासाठी आवश्यक कागदपत्रे लागणार असून त्यासाठी महिलांची तलाठी कार्यालय आणि तहसीलदार कार्यालय या ठिकाणी मोठी गर्दी झाली आहे तलाठी कार्यालयामध्ये उत्पन्न दाखला काढण्यासाठी तलाठी उत्पन्न दाखला काढणे अनिवार्य असल्याने या ठिकाणी महिलांनी मोठी गर्दी केलेली अजून रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत महिलांना एवढा उशीर रांगेत थांबता येत नाही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना काढली खरी पण दाखले मिळवण्यासाठी लाडक्या बहिणींचे रांगेत थांबून हाल होत असल्याचं पाहून आपल्या लाडक्या बहिणींच्या मदतीला माझे नगरसेवक योगेंद्र भाऊ धावून आले आणि आपल्या लाडक्या बहिणींसाठी त्यांनी फॉर्म भरून तलाठी यांच्याकडून सही घेऊन लवकर दाखले मिळवून दिले या रांगेत थांबणाऱ्या रा बहिणींचा त्यांनी वेळ वाचवून त्यांना दाखले देखील वितरित केले या बहिणीने आपल्या लाडक्या भावाचे कौतुक केलेलं आहे तर माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी सर्व नगरसेवकांना आवाहन केलं आहे की के आपल्या आपल्या प्रभागांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सर्व फॉर्म भरून या ठिकाणी येणाऱ्या प्रभागातील बहिणींचा वेळ वाचवावा आपल्याला त्या मत देतात त्या बहिणींसाठी आपण एवढं करावं असे प्रभाग क्रमांक वीसमधील कृष्णा घाट खाजा वस्ती साठेनगर बौद्ध वसाहत बुधवार पेठ येथील महिलांनी फोन करावे त्यांचा फॉर्म भरून देण्याची व्यवस्था मी करून देईन असे आवाहन देखील प्रभाग क्रमांक वीसमधील महिला नागरिकांना केलेलं आहे लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायला सत्य आम्ही त्या दाखला बनायला दा आले होते खूप गर्दी होते आमचे भो योगेंद्र थोरात यांनी आमच्या कामाला धावून आले आणि आमचं फॉर्म आणून आम्ही धन्यवाद त्यांना मनापासून माननीय मुख्यमंत्री साहेब उपमुख्यमंत्री साहेब जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य खाडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली लाडकी बहीण योजना खूप चांगल्या प्रकारे निर्माण होत आहे आज मी इथं आलो होतो तर प्रचंड प्रमाणात गर्दी आणि पाऊस आहे माझ्या प्रभाग वीसमधल्या महिलांचे फॉर्म भरून देण्यापासून त्यांना दाखले मिळण्यापर्यंत काम झालेलं आहे मात्र इथं मी पाहिलं की पूर्ण मिराज ग्रामीण भागातून महिला येत आहेत त्यांचं प्रचंड प्रमाणात हाल होत आहे तर माझं लोकप्रतिनिधींना विनंती आहे की आपल्याला मत देतात निवडून देतात या लाडक्या बहिणींच्या मदतीला आपण लाडक्या भाऊंनी आलंच पाहिजे आपापल्या भावात भागात त्यांना फॉर्म भरून द्यायची व्यवस्था केलेली पाहिजे आणि त्यांचा इथं हाल न होता या योजनेचा त्यांना लाभ मिळवून देऊ आणि या लाडक्या बहिणींच्या मदतीला आपण लाडके भाऊ ते येऊ असे माझे सगळ्या लोकप्रतिनिधींना विनंती आहे कृष्णा घाट असेल खाद्या वस्ती असेल बुधवारपेठ असेल नगर असेल वसत असेल तिथल्या महिलांनी मला फोन करावं किंवा त्यांच्या घरातले कुणीही करावं आपण त्यांचे घरी बसून किंवा तिथे एका सेंटरवर फॉर्म भरून घेऊ आणि कुणी इथं हाल करायला आणि स्वतःची आर्थिक फसवणूक किंवा जे असेल जास्त पैसे द्यायची काही गरज नाही लोकांनी भेटावं आपण त्यांचे फॉर्म भरून घेऊ